माजी महापौर स्वर्गवासी महेश अण्णा कोठे यांच्या गटातील माजी नगरसेवक आणि सोलापुरातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेऊन आशीर्वाद घेतला. या भेटीस पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, युवा नेते प्रथमेश कोठे उपस्थित होते. यावेळी दिवंगत महेश कोठे यांच्याशी असलेल्या स्नेहपूर्ण नात्याची आठवण काढण्यात आली. प्रथमेश कोठे यांनी सांगितले, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज येथे अण्णांच्या निधनानंतर त्यांचे पार्थिव सोलापूरला आणण्यासाठी फडणवीस साहेबांनी दिलेले सहकार्य आम्ही कधीही विसरणार नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनीही महेश कोठे यांच्या कार्यशैलीचा गौरव केला. याप्रसंगी विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, कुमुद अंकाराम, विठ्ठल कोटा, शशिकांत कैंची, परशुराम भिसे, युवराज सरवदे आदींसह कोठे गटातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा वंदे भारत माता की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम. कामगारांचे चरण दोन टर्म कष्टकरी समाजात नगरसेवक
दोनदा गेले मग काम.
गरीब कष्टकरी कामगार. हे अक्षय वागसे यांचे काकू महापौर आहेत, चार टर्म नगरसेवक होते, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष होते.
राष्ट्रवादीचे युवक पण अध्यक्ष
दिवशी समाजात मोठ्या संघटना आहे.
प्रथमेश असे जीव जीव सेकंडचे मित्र.
हो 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 येस.
बी सी आहेत कामगार.
हा तुषार पवार युवक कार्यकर्ते, मोठी संघटना आहे.
सगळ्या फोटो घ्या सगळं.
येस, हा, हो, येस. ते परिवहनला होते, परशुराम भिसे. हो, परिवहन सदस्य. वासू एलदंडे, हो, नगरसेवक आहे ते.
मस्त.
त्यांची मम्मी नगरसेवक आहे.
हे स्कार्फ दे बाबा इथं.
दिनेश गुर्रम नगरसेवक.
स्कार्फ दे बाबा इथं.
येस. आमचे पारिवारिक सदस्य आहेत, काकांचे अगदी राईट हँड होते संतोष सोमायकर.
सगळे एकत्र आहे.